मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या घरामध्ये धनंजय दादा यांनी बी ग्रुप आहे तो सोडलेला आहे आणि ते निक्कीला जाऊन जॉईन झालेले आहेत. काय आहे नक्की विषय पाहूयात या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, एक प्रोमो आहे तो समोर आलेला आहे आणि त्यामध्ये धनंजय दादा निक्कीसोबत बसलेले आहेत आणि ते बोलताना दिसत आहेत तिच्याशी की मी कोणत्याही टीमचा पार्ट नाही आहे, अभिजित आणि अंकिता यांच्यामुळे मी त्यांची सावली दिसतोय, जर मला दिसायचं असेल तर मी त्यांच्यात खेळू शकत नाही. तर मित्रांनो, आपण काही दिवस धनंजय दादा यांना नोटीस करत होतो की ते बी ग्रुपमध्ये बसतही नव्हते, त्यांच्याशी जास्त बोलतही नव्हते, ते दूर दूर बसत होते आणि आता त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की मी त्यांच्यामध्ये खेळू शकत नाही. तर मित्रांनो, आता धनंजय दादा आहेत त्यांनी बी ग्रुप सोडलेला आहे आणि घरामध्ये उरलेला आहे आता ए टीम. ए टीममध्ये अरबाज आणि निक्की उरलेली आहे. तर ते निक्कीशी हे सर्व बोलताना दिसत आहेत. तर त्यांचा इशारा आहे का की ते ए टीममध्ये जाऊन खेळणार? जर तसं असेल तर धनंजय दादा यांनी त्यांचा निर्णय आहे तो योग्य घेतलेला आहे का? आणि आता त्यांनी बी टीम आहे ती सोडलेली आहे, तर घरातील समीकरणं आहेत ती कशा प्रकारे बदलतात हे पाहणं तेवढंच मजेशीर असणार आहे. तर मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे या सर्व प्रोमोबद्दल, धनंजय दादा यांच्याबद्दल मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.